माजी मंत्री, भविष्यात मंत्री होणारच आहे, ते आत्ताच अंदाज समितीचे अध्यक्ष आहेच. गाय ही आई आहे आणि सरकारने गोहत्या कायदा आणला. जेवढे गोठ्यावाल्याचं नुकसान झालं तेवढ्याला आपल्याला MRGS मधून, गाय गोठ्यामधून आपल्याला पंचायत समितीतर्फे पहिले गोठ्याची व्यवस्था करण्याचं काम आपण करू. जेवढं आपण MSCBच्या विरुद्ध पहिले गुन्हा दाखल करणार, सरकार कोणाचं असो, आम्ही कोणाचं पाठीशी घालणारे लोक नाही. मग शेतकऱ्याचं नुकसान होत असन, गाईचं जर नुकसान होत असन आणि निष्काळजीपणा कोणताही डिपार्टमेंट करीत असन, कदाचित त्याला पाठीशी घालणार नाही, ही भूमिका आमची असेल. ते भ्रष्टाचार झाला, चोराला चोर म्हणा आणि शाहूला शाहू म्हणा. 2 दिवसापूर्वी अत्यंत दुर्दैवी घटना, या ताबा ट्रस्ट करणाऱ्या शेतकऱ्यावर संकट कोसळलं. मदत म्हणून सनी पार्श्वभूमीच्या वतीने आदरणीय गोरक्षक म्हणून ज्यांचं नाव आहे, जे 400 गाईचं गोशाळे चालवितात, दिलीप राठी यांच्यातर्फे जे चारा वाटप करण्यात आलेलं आहे, त्याला आवर्जून उपस्थित असलेले आपल्या मित्रपक्ष शिवसेनेचे नेते आदरणीय माजी मंत्री, भविष्यात मंत्री होणारच आहे, ते आत्ताच अंदाज समितीचे अध्यक्ष आहेच, अंदाज कमिटीचे अध्यक्ष झालेच असे अर्जुन भाऊ खोतकर, ज्यांच्या नेतृत्वात चारा वाटप होणार आहे असे दिलीप भाऊ राठीशेठ, जिल्ह्याचे अध्यक्ष बज्जूभाऊ पठाडे, दुसरे जिल्ह्याचे अध्यक्ष शिवसेनेचे भाऊसाहेबजी दुगे, गजानन भाऊ गीते, नगराध्यक्ष विलासजी परमेश्वर दुते, दादा ब्रह्मदादा, आमचे काबराजी, हरिभाऊ कापसे, या गावातील सरपंच, उपसरपंच, गावातील ज्येष्ठ वरिष्ठ, ज्यांना मला आशीर्वाद तीनदा दिला असे सर्व समोर बसलेले वडीलधारी तरुण मित्रांनो, प्रथम मी या मतदारसंघाचा आमदार म्हणून विशेष करून पार्श्वभूमीच्या मित्रमंडळीच्या वतीने, राठी शेठच्या वतीने जो चारा वाटप करण्यात येत आहे त्यांना मनापासून धन्यवाद देतो.
आपल्या संस्कृतीमध्ये गाय ही आई आहे आणि सरकारने गोहत्या कायदा आणला. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी गोहत्या कायदा आणला. त्या कायद्याची अंमलबजावणी तो होत असताना राठी शेटने एक विषय मांडला की गाईला चारा नसतो, आपण कसायला विकतो, याला विकतो, त्याला मदत करण्याचं काम दिलीप शेठ राठी करू लागले. खरं म्हणजे आमच्यासाठी स्वाभिमानाची गोष्ट आहे, तुम्ही आमच्या मतदारसंघात येऊन मदत करतात, आमच्यासारख्याचं बी कर्तव्य आहे. गोठे जळाले, भाऊनी सांगितलंय, तिथं बऱ्याच जणांनी सांगितलं. खरं म्हणजे गावाचे लोक एवढे तत्परी आहे, पहिल्या मिनिटात मला फोन केला. बदनापूरची गाडी अग्निशमनची पाठविली, अंबडची पाठविली, दोन दोन तीन तीन गाड्या आल्या आणि गाव आणि अग्निशमन दलांच्या मिळून जास्तीचं होणारं नुकसान कुठंतरी थांबण्याचं काम आज सगळ्या मिळून केलं. की खरं म्हणजे ही एखादी घटना झालेली असती तिला तुम्हा आम्हाला सामोरे जावं लागतं. ममताजी केतान असतील, बाबासाहेब केतान असेल, पुंडलिकराव केतान असेल, ब्राह्मणराव नारायणराव असेल, कडुबा केतान असतील, साहेबराव केतान, यशवंतराव केतान, या सर्वांचे गोठे आणि अजून काही गोठे झाले. मी BDO मॅडमला कालच आदेश दिला, पण आज शनिवार, कालचा शनिवार होता, उद्या 14 एप्रिल आहे. मी सरपंचाला त्यांना सांगतो, MRGS तर्फे 85,000 रुपये एका गोठ्याला मिळतात. आपण ती ताबडतोब 85 ते 90,000 रुपये एका गोठ्याला मिळतात. जेवढे गोठ्यावाल्याचं नुकसान झालं तेवढ्याला आपल्याला MRGS मधून गाय गोठ्यामधून आपल्याला पंचायत समितीतर्फे पहिले गोठ्याची व्यवस्था करण्याचं काम आपण करू. जेवढ्याचं असेल तिथे प्रस्ताव पाठा, मी ताबडतोब मंजुरी द्यायला लावतो BDOला आणि ताबडतोब त्यांना मदत काय करता येईल ते. दुसरी गोष्ट की आता आपल्याला चाऱ्याची व्यवस्था शेटने केली तसं आम्हीही करणार आहे. मी माझ्या वैयक्तिक चाऱ्यासाठी मी व्यवस्था पाहून 2-3 ट्रॅक्टर चाराही पाठवून देण्याचं काम मी करतो, त्याच्यात काही हे नाही. आणि आपण शासनातर्फे काय मदत करता येईल की आता पत्रे झाले, सगळ्याचे गोठे जनावराचे हे तर MRGS मधून मिळणार आहे.
पण त्याच्यात काही घरकुलही मंजूर करतो. यशवंतराव चव्हाण घरकुल योजना आहे, त्याच्यातही आपल्याला काही घरकुल मधूनही ते बी मंजूर करता येईल, त्यालाही मदत करता येईल. पण मदत करून चालणार नाही. ज्या MSCBच्या निष्काळजीपणामुळं काबाड कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याचा ऊस 1.5 एकर गेला. आता हे झालं, मी त्या दिवशी बोलून एवढं दुर्दैव, आता आमचं सरकार आहे आम्हीच बोलू असं झालंय. पण मी सांगितलं होतं सरपंचाला आणि नामदेव भाऊ असेल, नामदेव माधू बोला यांना समाधान सगळ्याला सांगितलं होतं की आपण MSCBच्या विरुद्ध पहिले गुन्हा दाखल करणार, सरकार कोणाचं असो, आम्ही कोणाचं पाठीशी घालणारे लोक नाही. जर शेतकऱ्याचं नुकसान, हे शेतकऱ्याचं सरकार आहे, आम्ही तुमच्यामुळे आमदार आहे. मग शेतकऱ्याचं नुकसान होत असेल, गाईचं जर नुकसान होत असेल आणि निष्काळजीपणा कोणताही डिपार्टमेंट करीत असेल, कदाचित त्याला पाठीशी घालणार नाही, ही भूमिका आमची असेल. ते सरकारमध्ये जरी असलो, कारण की तुम्ही आम्ही भाषण तुम्ही शेतकऱ्याच्या बाबतीत असेल, मी असेल, अर्जुन भाऊचं शेतकऱ्याच्या बाबतीतलं भाषण असेल, आम्ही सरकार म्हणून जरी आपलं सरकार असलं, आम्ही तर सरकार म्हणून मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्याला सांगणार आहे, पण पालकमंत्र्यालाही सांगितलंय, पालकमंत्री ताईंना सांगितलं DPTCच्या मीटिंगमध्ये त्या दिवशी आपण त्यांच्याला काय मदत करता येईल DPTC मधून तीही घोषणा करण्याचं काम आदरणीय पंकजाताई करणारच आहे, त्यांनाही आपण कल्पना दिली. पण हे दुर्दैवाने जर एखादं डिपार्टमेंट निष्काळजीपणा करीत असेल, आपण सगळे आता RDS मधून सगळे तर गावठाणच्या डिप्या जे लयत हे उलारले जे खूप दिवसाचे आहे लाईट हे लोंबले ते होणार आहे. त्याच्यानंतर हायवे होतोय हा मोठा, याचे जे साईडचे जे सगळे पोल आहे ते पूर्ण काढणारे, नवीन साईड शिफ्टिंग सुद्धा नवीन होणार आहे, याच्यात पुढे शंका नाही. आपण एकीकडे विकास करतो, कारण की हा 100-150 कोटी रुपयाचा सिमेंटाचा रस्ता आहे, तुम्ही बघितला असेल, याचा दळणवळण वाढणार आहे. शेतकऱ्याला बाजारपेठ उपलब्ध झाली पाहिजे, शेतकऱ्याला चांगल्यापैकी मालाला भाव मिळाला पाहिजे, हे स्वप्न माझं जरी असलं तर, पण असं नुकसान जरी झालं तर त्याला पाठीशी उभा राहण्याचं काम लोकप्रतिनिधीमधून आणि विशेष करून दिलीप राठी शेठ जो शाळा चालवितात त्या माध्यमातून त्यांनी एक खंत व्यक्त केली. 100% गोशाळेच्या बाबतीत आपण कुठेही निष्काळजीपणा करीत नाही. तुमच्यासारखे जे सक्षम असेल त्यांनी तर चालू लागले, पण ज्यांना ज्यांना मदत करायची वेळ आली तेव्हा तेव्हा आपण त्या गोशाळेला मदत करण्याचं काम बऱ्याच फायली आपणही मंजूर करून दिली. पण तुमचं म्हणणं आहे की काही गोष्टी भ्रष्टाचार झाला, चोराला चोर म्हणा आणि शाहूला शाहू म्हणा, असं राठी शेठचं म्हणणं आहे. बरोबर आहे, जिथं चोऱ्या होतात तिथं आम्ही पाठीशी घालणार नाही, पण ज्या गायीसाठी गोशाळेसाठी आपण जे जे करता येईल ते ते करू आणि गोशाळेला जी मदत करायची आम्ही करू. या आजच्या माध्यमातून गाईच्या चाऱ्यासाठी मी चाराही उपलब्ध करून देतो. मी बोललोय, दोन चार ट्रॅक्टर आपल्याकडे येतील, आपण त्याची व्यवस्था करून देतो, एवढंच सांगतो. आणि पुन्हा एकदा शेतकऱ्याचं जे नुकसान झालं ते शेतकऱ्याच्या सोबत आम्ही आहोत, ह्याच्यात पुढे शंका मानू नका. आणि शेतकऱ्याने कोणत्याही गोष्टीत फसून जाता कामा नये. सरकार हे तुमचं आहे, तुमच्यामुळेच आम्ही आहोत आणि आमच्यामुळं सरकार आहोत, हे ध्यानात ठेवा. म्हणून तुमच्या बटनामुळं काय होऊ शकते तुम्हाला माहिती, हे ध्यानात ठेवा. म्हणून असं काही चिंता करू नका. आणि राठी शेठ सारखे मनाचा मोठेपणा असलेले मदत करणारे लोकही आपल्या देशामध्ये आहे, जालना जिल्ह्यामध्ये हा स्वाभिमानाचा विषय, म्हणून त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो. भाऊलाही धन्यवाद देतो. जय हिंद. जय.